नमस्कार मित्रांनो, मी Shrikant, तुम्ही पाहतात Shrikant TOS YouTube channel. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या काही योजना राबवल्या जात असतात त्या योजनांबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पशुसंवर्धन विभागाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महायोजनामध्ये तुम्हाला तीन प्रकारच्या योजना दिसत आहेत. महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ, त्यासोबत pashusavardhan vibhag महाराष्ट्र राज्य व महाराष्ट्र गोसेवा आयोग अशा प्रकारचं दिसत आहे. त्यामधील मधलं जे ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही स्क्रॉल करून पाहू शकता, या ठिकाणी बऱ्याचशा ज्या काही योजना आहेत त्या योजनांची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती जी आहे ते दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे ही एक योजना जी आहे ती या ठिकाणी योजना आपल्याला राज्यस्तरीय योजना म्हणून आहे. त्यामध्ये दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे यावरती सविस्तर डिटेलमध्ये माहिती जी आहे ती आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याचसोबत या ठिकाणी पाहू शकता, राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे, त्यासोबत जिल्हास्तरीय योजनेमध्ये शेळी मेंढी गट वाटप करणे, त्यामध्ये योजनेचे नाव जिल्हास्तरीय 10 शेळ्या मेंढ्या व 1 बोकड व किंवा नर मेंढा याप्रमाणे अनुसूचित जाती जमाती लाभार्थ्यांसाठी शेळी मेंढी वाटप करणे अशा प्रकारची योजना आहे. त्याचबरोबर जिल्हास्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, त्यामध्ये योजनेचे नाव जे आहे ते 2 दुधाळ गाई म्हशीचे अनुसूचित जाती जमातीसाठी वाटप करणे. त्यानंतर जिल्हास्तरीय योजनामध्ये तलंगा गट वाटप करणे, यामध्ये योजनेचे नाव जे आहे ते तुम्ही पाहू शकता, 8 ते 10 आठवडे वयाच्या तलंगाच्या 25 माद्या आणि 3 नर वाटप करणे. त्याचबरोबर जिल्हास्तरीय योजना एकदिवसीय सुधारित पक्ष्यांचे पिल्ल्यांचे गट वाटप करणे, यामध्ये तुम्हाला योजनेचे नाव एक दिवसीय सुधारित पक्ष्यांचे 100 पिल्ल्यांचे वाटप करणे असे दिलेले आहे. त्याचसोबत एक सर्वात लास्ट योजना म्हणजे राज्यस्तरीय योजना 1000 मासल कुक्कुट पक्षी स्वप्नाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, योजनेचे नाव 1000 मासल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे अशा प्रकारची ज्या काही योजना आहेत यामध्ये तुम्हाला 50 ते 75% अनुदान जे आहे ते दिले जाते. आणखीन एक व्हिडिओ यावरती अपलोड केलेला आहे, सविस्तर अशी माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. व त्यानंतर तुम्हाला याची जी काही पुढील प्रोसेस आहे तीसुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.